संपूर्ण हिंदू समाजाचा आणि हिंदू समाजाचे धर्मप्रमुख शंकराचार्यजी यांचा अपमान केलेला आहे. ते असं विचारतात की हिंदू धर्मासाठी त्यांचं योगदान काय? म्हणजे याचा अर्थ नारायण राणेंना हिंदू धर्मच माहीत नाही. ते उगाच सत्तेसाठी सांगतात, उगाच सत्तेसाठी आम्ही हिंदुत्व वाचवायला आलो आहे अशा पद्धतीच्या वल्गना करतात. वय झालंय का? वय झालं असेल तर वानप्रस्थाश्रमाला जा. आम्हाला आता हे बघायचं आहे की ज्या पद्धतीने हिंदू धर्माचा नारायण राणे आणि समस्त भाजप यांनी जो अपमान केलेला आहे त्याची काय शिक्षा नरेंद्र मोदी त्यांना देतात? त्यांचं मंत्रिपद काढून घेतात का? त्यांना शिक्षा देतात का हिंदू धर्माच्या अपमानासाठी? आणि त्यांनी हे पण सांगावं की याच्यावर भाजपचा स्टँड काय? जेव्हापासून शंकराचार्यांनी धर्माधारित भूमिका घेतली, ते अविमुक्तेश्वरानंद असो की स्वामी निश्चलानंद असो, यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेच्या विरोधामध्ये दोन पैशाचे ट्रोल्स भाजपचे नेतेही आता शंकराचार्यांच्या विरोधामध्ये अद्वा तद्वा बोलत आहेत. याच्यावर नरेंद्र मोदीजी आपण काय भूमिका घेणार आहात की आपण पण त्यांच्यात सामील आहात हे आपल्याला स्पष्ट करावं लागेल.